अडकूर-इब्राहिमपूर रोडवरील बुलेट चोरीचा 24 तासात उलगडला. चंदगड पोलिसांकडून बुलेटसह पिकअप वाहन जप्त, दोघे संशयित गजाआड. सीसीटीव्ही आणि बातमीदारांच्या मदतीनं पोलिसांची कारवाई.
चंदगड पोलीस ठाणे हद्दीतील अडकूर-इब्राहिमपूर रोडवर चोरीस गेलेली रॉयल एनफिल्ड क्लासिक 350 CC bullet आणि तिच्यासाठी वापरण्यात आलेली महिंद्रा पिकअप चारचाकी गाडी चंदगड पोलिसांनी केवळ 24 तासात जप्त केली आहे. या वेगवान कारवाईमुळे पोलीस पथकाचं सर्वत्र कौतुक होत आहे. गजाआड करण्यात आलेल्या संशयितांची नावं गजानन विलास धुरी, वय वर्ष 32, राहणार अडेली, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग आणि रघुनाथ तुकाराम वाघे, वय वर्ष 22, राहणार अडेली, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग अशी आहेत. त्यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता 2023चे कलम 303(2) अन्वये गुन्हा नोंदवण्यात आलाय. चोरी झाल्यानंतर पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या सूचनेनुसार गुन्हे शोध पथक स्थापन करण्यात आलं. सीसीटीव्ही फुटेजची पाहणी आणि बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे कारवाई करण्यात आली. कानूर खुर्द इथं काळ्या रंगाची बुलेट नंबर प्लेटशिवाय फिरवली जात असल्याची माहिती मिळताच पथकानं तत्काळ सापळा रचला आणि चोरट्याला अटक करण्यात यश आलं. चोरीची कबुली दिल्यानंतर चोरीस गेलेली बुलेट आणि महिंद्रा पिकअप चारचाकी जप्त करण्यात आली. या कामगिरीत पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राजीगरे, पोलीस नाईक देसाई, पोलीस शिपाई झाडे, पाटील आणि ईश्वर नावलगी यांनी मोलाचं योगदान दिलं. ही यशस्वी कारवाई केवळ पोलिसांच्या दक्षतेचं नव्हे, तर तांत्रिक साधनांचा अचूक वापर आणि जनतेच्या सहकार्यानं गुन्हे उकलण्याचं उत्तम उदाहरण ठरली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.